जे आपले लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय महत्त्वाची अपडेट बघणार आहोत, काय महत्त्वाची मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, त्या संदर्भात लाडक्या बहिणींसंदर्भात एक नवीन अपडेट समोर आले आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता की जे एकनाथ संभाजी शिंदे साहेब आहेत, तर त्यांनी काय माहिती दिली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पारदर्शकतेला सर्वोच्च न्यायालयाचं प्राधान्य इथं देण्यात आलेलं आहे. तर इथं सर्वोच्च प्राधान्य म्हणजे बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी बहिणींसाठी या महाराष्ट्र बघू शकता, महाराष्ट्र गव्हर्नमेंट लाडकी बहिणी महाराष्ट्र गव्हर्नमेंट या वेबसाईटवर तुम्ही eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे, सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर तुम्हाला eKYC कशी करायची आहे संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया, काय महत्त्वाची मोठी माहिती आहे पुढे बघा. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला असं तिथं क्लिक होईल. ठीक आहे, असं तुम्हाला मुख्य पृष्ठ इथं उघडेल. ठीक आहे, तिथं जाऊन सर तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला एस एरर दिसेल, सदर आधार क्रमांक तुम्हाला तिथं आधार क्रमांक समाविष्ट नाही, त्यामुळे तुम्हाला तिथं आधार क्रमांक समाविष्ट करायचा आहे. आधार क्रमांक समाविष्ट केल्यानंतर तुम्हाला तिथं कॅप्चा OTP येईल. ठीक आहे, तर eKYCसाठी OTP येईल. OTP झाल्यानंतर तुम्हाला 4 अंकी तो OTP 6 अंकी, तर तो तुम्हाला OTP टाकायचा आहे. आणि तसेच तुम्ही पुढे बघू शकता की जे तुम्हाला कुटुंब आहे की माझ्या कुटुंबातील 2 किंवा कुटुंबातील केवळ एक विवाहित एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहेत, असं तिथं तुम्हाला ऑप्शन निवडायचं आहे. ते ऑप्शन निवडल्यानंतर तुम्हाला eKYCचं ऑप्शन निवडल्यानंतर तुम्हाला तिथं बघा सक्सेसफुल झालेलं दिसेल. बघा अशा प्रकारे तुम्हाला तिथं सक्सेसफुल तुमची eKYC जे आहे पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असं तुम्हाला तिथं दिसणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. OTP टाकल्यानंतर आधार क्रमांक तिथं तुम्हाला टाकल्यानंतर तुम्हाला अशी पुढची जी प्रोसेस आहे ती येईल. आणि तसेच तुम्ही पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, पुढे मुख्य पृष्ठावर जे तुम्हाला eKYC आहे तर ते तुम्हाला इथं eKYC बॅनरवर क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला तसे समजत नसेल तर इथं बघा eKYC form उघडेल. त्यानंतर लाभार्थ्यांची आधार क्रमांक पडताळणी होईल. कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला काही सेकंदाने आपले eKYC होणार आहे. या संदर्भातच पुढे इथं विषय तुम्ही बघू शकता, eKYC पूर्ण झालेली आहे असा मेसेज तुम्हाला प्राप्त होईल. ठीक आहे, तर तसेच आधार क्रमांक इथं मंजूर देण्यात आलेला आहे. तसेच तुम्ही इथं पुढे बघू शकता की आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत असा संदेश तुम्हाला येईल. लाभार्थ्यांसाठी इथं बघू शकता की मोबाईलद्वारे OTP तुम्हाला येईल. OTP आल्यानंतर टाकून तुम्हाला सबमिट झालेलं दिसेल, तिथे तुम्हाला ओके झालेलं दिसेल. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि ही आताच्या क्षणाची खूप मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी नवीन बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे जी मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आपले मित्रमैत्रिणी असतील, नातेवाईक असतील जवळचे, तर त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणीने जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी eKYC आहे त्याला तुम्हाला 2 महिन्याच्या आत ही eKYC करणे बंधनकारक आहे. जर तुम्ही ही eKYC केली नाही तर तुम्हाला बघा जे भविष्यामध्ये लाभ येणारे आहेत, तुम्हाला जे नवीन स्कीमा येणार आहेत किंवा तुमचा लाडकी बहीण योजनेचा जो अर्ज आहे तो रद्द होईल किंवा अपात्र तुम्ही होणार आहेत. बघा, eKYC करणे का गरजेचे आहे, कारण हीच ती महिला लाभ घेत आहे का या योजनेचा, किंवा या योजनेमध्ये काही फ्रॉड तर झालेला नाही, किंवा दुसऱ्या या महिलाचा लाभ कोणी घेत नाही, त्यासाठी शासनाकडे ही माहिती असणं आवश्यक आहे. त्यासाठी eKYC करणं शासन आता बंधनकारक आहे, कारण प्रत्येक वर्षी एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर जून महिन्यानंतर eKYC करणे हे बंधनकारक असते. आणि लाडक्या बहिणींना ही eKYC करणे आता लवकरात लवकर तुम्हाला करावे लागणार आहे, कारण भविष्यामध्ये जे येणार तुम्हाला नवीन स्कीम आहेत किंवा नवीन तुमच्यासाठी जे सरकारी योजनांसंदर्भात जी बी नवीन माहिती येत असते ती माहिती तुम्हाला प्राप्त होणार नाही जर तुम्ही हे eKYC केले नाही तर. त्यामुळे ही eKYC करणं अत्यंत आवश्यक आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा eKYCचा फॉर्म भरून घ्या आणि लवकरात लवकर eKYC करून घ्या. फक्त आपले पतीचे आधार कार्ड आणि जे आहेत वडिलांचे आधार कार्ड ते तुम्हाला तिथं लागणार आहे, दुसऱ्या कोणत्याही गोष्टी तुम्हाला तिथं लागणार नाही. त्यामुळे ताईंनो पटापट तुम्ही हे काम करून घ्या व्यवस्थित. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ज्यांना काही समजलं नसेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर लवकरात लवकर तुम्ही नजीकच्या सायबर कॅफेवर जाऊन eKYC हा फॉर्म भरून घ्या. ज्या ताईंना मोबाईलमध्ये शक्य आहे त्यांनी मोबाईलमध्ये सुद्धा eKYC करून घ्या. आणि ज्यांना ज्यांना समजत नसेल तर त्यांनी नजीकच्या सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुम्ही लाडकी बहीण योजनेची eKYC केलेली आहे की नाही. तर तुम्ही तिथं जाऊन eKYC ही 100% करून घ्या, कारण भविष्यामध्ये येणाऱ्या योजना आणि त्या संदर्भात लाभ तुम्हाला पुढे मिळत राहतील. आणि जे बी तुमच्या काही शासकीय कामं असतील ते तुम्हाला पुढे प्राप्त होत असतील, तुम्हाला अपडेट होत असतात, सर्व खाती अपडेट होत असतात. तीच महिला लाभ घेत आहे का, काय घेत आहे आणि काय होत आहे, सर्वीकडे काय चालू आहे ती माहिती त्यांना प्राप्त होत असते. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता बरेच फ्रॉड झाले आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये. तर 26 लाख ज्या महिला आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत आणि त्यामध्ये 14,000 पुरुषांनी सुद्धा लाभ घेतलेला होता. आणि अशा भरपूर ठिकाणी काही वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये लाभ होते ते लाभ मिळालेले आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेची जी आता तपासणी होत आहे ती कडक होत आहे आणि पुढे त्यांना 2100 रुपयासुद्धा लाभ द्यायचा आहे. त्यामुळे ही eKYC करणं आता अत्यंत आवश्यक आहे. ज्या गरीब व गरजू महिला आहेत त्यांना खरंच गरज आहे, त्याच महिलांना हा लाभ पुढे मिळणार आहे. ज्यांच्याकडे चांगल्या प्रकारे संपत्ती आहे किंवा ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही, ज्यांच्याकडे 2.5 लाख रुपयापेक्षा उत्पन्न जास्त आहे, सरकारी नोकरी आहे, आर्थिक दृष्ट्या चांगल्या आहेत, त्यांना हा लाभ मिळणार नाही. तर जे मोलमजुरी करणारे आहेत, गरीब महिला आहेत, त्यांना हा लाभ पुढे भविष्यामध्ये मिळणार आहे. आणि लाडकी बहीण बघा, लाडक्या बहिणींमुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण योजनेमुळे सर्व महिला आता सक्षम व्हायला सुरुवात झालेली आहे. कोणी कोणी बघा स्वतःचे व्यवसाय सुरू केलेला आहे, कोणी बघू शकता तुम्ही, कोणी कोणी ज्या काही महिला आहेत बाकी महिलांनी स्वतःचा व्यवसायसुद्धा केला, कोणी कटलरीचं दुकान सुरू केलेलं आहे, कोणी साड्यांचं दुकान चालू केलेलं आहे. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचे. तर चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.